नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Ganesh Nagre आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत की बऱ्याच जणांनी असे व्हिडिओ तयार केलेले आहेत की तुम्ही ई पिक पाहणी कशी करावी. हे बऱ्याच जणांचे व्हिडिओ आहे, पण आज आपण बघणार आहोत की ई पिक पाहणी केलेली असताना ती कशी पाहावी, खरोखर झालेली आहे का आपली ई पिक पाहणी. अशा बऱ्याच जणांना शंका असतात की आपली ई पिक पाहणी झालेली आहे की नाही, हे कसे पाहावे. किंवा काही शेतकऱ्यांकडे मोबाईल नसतो, त्यामुळे दुसऱ्यावर अवलंबून असून त्यांनी दुसऱ्याकडून ई पिक पाहणी करून घेतलेली असते, तर त्यांना विश्वास नसतो की ई पिक पाहणी केली की नाही. तर ते आज आपण जाणून घेणार आहोत की ई पिक पाहणी झालेली आहे की नाही हे तुम्ही तुमच्या मोबाईलवर घरी बसल्या पाहू शकता. तर आपण आपल्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपण आपल्यासाठी असेच नवनवीन प्रकारचे व्हिडिओ घेऊन येत असतो. जर तुम्हाला काही जर प्रश्न विचारायचे असतील तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम ग्रुपची लिंक दिलेली आहे, त्यावरती आपण अजूनही जॉईन झालेले नसाल तर जॉईन व्हा आणि त्यावरती आपले प्रश्न विचारू शकता. आमची टीम तुम्हाला नक्कीच प्रतिसाद देईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी बंधूंनो, आपण आपली ई पिक पाहणी झाली का नाही हे बघण्यासाठी प्ले स्टोअरवरती जायचं आहे आणि ई पिक पाहणी हे ॲप इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. तर नवीन दोन हजार पंचवीसचं हे ई पिक पाहणी ॲप आहे, ते तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे. मी आधीच डाउनलोड केल्यामुळे मी ओपन करतो. ओपन केल्यानंतर नवीन खातेदार नोंदणी यावरती क्लिक करायचं आहे. तुम्ही तुमचा विभाग नोंद निवडा. मी माझा विभाग निवडलेला आहे. जिल्हा निवडा. जिल्हा निवडल्यानंतर तालुका निवडा. तालुका निवडल्यानंतर तुम्ही तुमचे गाव निवडा. मी माझे गाव निवडून घेतो. त्यानंतर नेक्स्ट करा. नेक्स्ट केल्यानंतर तुम्ही पाच ऑप्शन पैकी कोणताही एक ऑप्शन सिलेक्ट करून त्यावरती शोधू शकता. तुम्ही तुमच्या पहिल्या नावावरती पण शोधू शकता किंवा आडनावावरती शोधू शकता किंवा खाते क्रमांक किंवा गट नंबरवर पण शोधू शकता. मी शोधणार आहे गट नंबरवर. मी गट नंबर माझा टाकून घेतो आणि शोधा यावरती क्लिक करतो. यावरती क्लिक केल्यानंतर त्या गटमध्ये जेवढी नावं असतील ते नावं टोटल तुमच्या समोर येतील. त्यामधून तुम्ही तुमचे एक नाव सिलेक्ट करायचं आहे. मी माझं नाव सिलेक्ट केलेलं आहे आणि नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर तुम्हाला कन्फर्म म्हणून डबल एकदा नेक्स्ट करायचं आहे. तुमचं इथं यशस्वीपणे नोंदणीकृत झालेले आहे. त्यानंतर तुम्ही तुमचे इथं नाव सिलेक्ट करायचे, इथून नेक्स्ट करायचे.
नेक्स्ट केल्यानंतर शेतकरी बंधूंनो, इथं तुम्ही तुमच्या संपूर्ण गावाची पीक पाहणी यादी बघू शकता. कोणी ई पिक पाहणी केलेली आहे, कोणी ई पिक पाहणी नाही केलेली. त्यावरती क्लिक करायचं. त्यावरती क्लिक केल्यानंतर जेवढेही इथं हिरव्या रंगामध्ये तुम्हाला बॉक्स दिसतील तेवढ्या जणांनी तुमच्या गावातील ई पिक पाहणी केलेली आहे आणि जे ढवळे बॉक्स आहे त्यांनी ई पिक पाहणी केलेली नाही. तर आपण आपलं नाव शोधूया यामध्ये. हे बघा शेतकरी मित्रांनो, आपलं नाव हे ग्रीन झालेलं आहे. या अर्थी आपण ई पिक पाहणी केलेली आहे असे तुम्हाला ओळखायचे आहे किंवा तुम्ही इथं क्लिक करून पिकाची माहिती बघू शकता. तर असा होता शेतकरी मित्रांनो व्हिडिओ. तुम्हाला व्हिडिओ आवडलास लाईक शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.